चरित्रे महान संगीत तज्ञांची यामध्ये आज आपण पन्नालाल घोष बासरी वादक, ज्यांचं नाव आहे अमल ज्योती घोष, यांचा अभ्यास करणार आहोत. स्वर्गीय पंडित पन्नालाल घोष यांनी बासरीसारख्या वाद्याला हिंदुस्थानमध्ये महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त करून दिले. सर्व संगीत परिषद म्युझिक सर्कलमध्ये बासरी वादनाचे कार्यक्रम होतात. त्याचे मुख्य कारण म्हणजे पन्नालाल घोष. एकतीस जुलै एकोणीसशे अकरामध्ये त्यांचा जन्म बंगालच्या बारिसल गावात झाला. त्यांचे वडील सतारवादक होते. वडिलांच्याकडून त्यांनी सतार शिकून घेतली, परंतु त्यांच्या लहानपणीच वडील कालवश झाले. पन्नालाल यांचा सतारीचा अभ्यास सुरू असतानाच त्यांचे वडील त्यांच्या स्वप्नात आले आणि त्यांना म्हणाले, तू सतार वादन बंद कर आणि बासरी वादन सुरू कर, त्यात तुला यश मिळेल. त्यांनी वडिलांच्या आज्ञेप्रमाणे सतार सोडून बासरी वाजवायला सुरुवात केली. बारिसल गाव सोडून ते कलकत्त्याला आले. रामचंद्र बोराल या प्रसिद्ध संगीत दिग्दर्शकाने त्यांना आपल्या बासरी वृंदामध्ये सामील केले. कलकत्त्यामध्ये त्यांनी चांगल्या कलाकाराकडून हार्मोनियमचे शिक्षण घेतले. श्री गिरिजाशंकर चक्रवर्ती नावाच्या गायकाकडून ते कंठसंगीत शिकले. ते संगीत रचना पण करत होते. त्यांची रचना ऐकून सेवाई कलाचे महाराज कुमार यांनी त्यांना नृत्य पथकामध्ये संगीत दिग्दर्शक म्हणून नियुक्त करून नृत्य पथकाबरोबर सात आठ महिने युरोपच्या दौऱ्यावर पाठवले. परत आल्यावर एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये मुंबईत आले. बॉम्बे टॉकीजचे हिमांशू राय यांनी त्यांना बॉम्बे टॉकीजच्या फिल्म कंपनीमध्ये संगीत दिग्दर्शक म्हणून नियुक्ती दिली. त्यांनी अनेक प्रकारच्या बांबूपासून बासऱ्या तयार केल्या. त्यांची दोन बांबूंची बासरी त्यांची आवडती होती. एक तीस इंच इंच लांबीची बासरी जिच्यामध्ये तीन सप्तके वाजत होती व एक चाळीस इंच लांबीची बासरी जिच्यामध्ये साडेतीन सप्तके वाजत होती. त्यांनी प्रथमच सात छिद्रे असणारी बासरी तयार केली.
अलाहाबाद कलकत्त्यामध्ये होणाऱ्या संगीत परिषदामध्ये त्यांना आमंत्रित केले जायचे. जलशामध्ये चांगल्या गायकाबरोबर बासरीची साथ केल्याने त्यांना खूपच प्रसिद्धी मिळाली. दिल्लीच्या आकाशवाणी केंद्रावर पहिला वाद्यवृंद बनवण्यासाठी रविशंकर नियुक्त केले होते. काही दिवसानंतर त्यांनी नोकरी सोडली. एकोणीसशे छप्पनमध्ये त्यांच्यानंतर पन्नालाल घोष यांची दिल्ली आकाशवाणीवर नियुक्ती झाली. तेथे त्यांनी अनेक संगीत रचना बनवल्या व प्रसारित केल्या. त्यामुळे ते लोकप्रिय झाले. मेहरचे उस्ताद अल्लाउद्दीन खान यांचा एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये गंडा बांधला आणि ते शिकले. एकोणीसशे साठमध्ये आकाशवाणी दिल्ली केंद्रावर काम करता करताच ते कालवश झाले. पत्नी पारुल घोष प्रसिद्ध गायिका होत्या. अनिल विश्वास प्रसिद्ध संगीतकार यांची ती भगिनी. पन्नालाल घोष यांचे शिष्य कलकत्त्यामध्ये हरिप्रसाद चौधरी, अमिनूर रेहमान, फकीरचंद सामंत, सुधांशू चौधरी, मुकुल राय, गौर गोस्वामी. मुंबईमध्ये त्रिभुवन गोंदकर, रासबिहारी देसाई, देवेंद्र देवेंद्र मुर्डेश्वर, व्ही जी कर्नाड, चंद्रकांत जोशी, मोहन नाडकर्णी, प्रभाकर नाचणे, निरंजन हळदीपूर, कृष्णराव देसाई, रामप्रसाद मुखर्जी, महेश मस्त फकीर, शरद महोलय, भाईलाल बारोत, सूरज नारायण पुरोहित, हरी छाबरिया इत्यादी त्यांचे शिष्य होते आणि ते सुप्रसिद्ध होते. धन्यवाद.